नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला आहे. अपघातात अजित पवार यांच्यासह अन्य सहा जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. nandurbar तालुक्यातील वेळावद येथे आजपासून यात्रोत्सव सुरू. भवानी मातेच्या नावाने दरवर्षी जया एकादशीच्या दिवशी ही यात्रा भरत असते. मनोरंजनासाठी सोंगड्या पार्टी देखील आयोजित केली जाते. शहादा येथील गंगोत्री फाउंडेशनच्या वतीने शहादा नगरपरिषदेचे नवनिर्वाचित लोकनिर्वाचित नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 11 लाख रुपये देणगीचा धनादेश सुपूर्द केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे श्री पाटील यांनी धनादेश सुपूर्द केला. यावेळी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, गंगोत्री फाउंडेशनचे संचालक हिरालाल पटेल, संजय चौधरी, परमानंद पाटील आदी उपस्थित होते. शहादा येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांना अन्नदान करण्यात आले. nandurbar तालुक्यातील वावद येथील केडी गावित माध्यमिक विद्यालयात भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मार्च 2025च्या इयत्ता 10वीच्या परीक्षेत शाळेतून प्रथम आलेली विद्यार्थिनी कृतिका राजेंद्र पाटील व तिच्या पालकांचे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. शिवसेना पक्षवाढीसाठी शिवसैनिक जे कार्य करत आहेत त्यांच्यासोबत आपण खंबीरपणे उभे आहोत. कुणालाही घाबरायचं कारण नाही. nandurbar जिल्ह्यात घडलेल्या घटनांविषयी अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. कुठल्याही शिवसैनिकावर कोणी सूडबुद्धीने वागत असेल तर माझ्याशिवाय कोणीही वाईट नाही, असा गंभीर इशारा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिला. शहादा येथील तालुका राजपूत समाज मंडळातर्फे टाकरखेडा, तालुका शिंदखेडा येथील कुमारी जागृती दीपकसिंग गिरासे हिची महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या परीक्षेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून निवड झाल्याने महाराणा प्रतापसिंह स्मारकाच्या ठिकाणी गौरव करण्यात आला.
प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जिल्हा प्रशासनातर्फे ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते जिल्हा पोलीस दलातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदारांचा गौरवपूर्वक सत्कार करण्यात आला.
Taloda येथील शिक्षण महर्षी प्राचार्य भाईसाहेब गो हु महाजन श्री ल माळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गो व अमरदीप महाजन यांची मलेशिया येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदेसाठी निवड झाली आहे.
nandurbar येथील श्रॉफ हायस्कूलचा विद्यार्थी अर्णव दिनेश पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी तयार केलेल्या जीवा अँड शिवा the farmers friend या उपकरणाला जिल्ह्यात प्रथम क्रमांक प्राप्त होऊन राज्यस्तरावर निवड झाली आहे. त्याबद्दल प्रजासत्ताक दिनी त्याचा पालकमंत्री ना योगेश कदम यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
nandurbar येथील कल्चरल फाउंडेशनतर्फे प्रजासत्ताक दिनी DR हायस्कूलमध्ये नगराध्यक्ष करंडक सोलो व समूह नृत्य स्पर्धा घेण्यात आली. यात एकूण 28 संघांनी भाग घेतला. लहान व मोठ्या दोन्ही गटात होळतर्फे हवेरी अनुसूचित जाती वसतिगृहाने प्रथम क्रमांक पटकावला.
लाडक्या बहिणींना मासिक 1,500 रुपये मिळते. मात्र केवळ तेवढ्यावर स्वस्थ न बसता बहिणींनी मोठे उद्योजक व्हावे असा प्रयत्न राज्य शासनाचे असून त्या दृष्टीने लाडक्या बहिणींनी पतसंस्था सुरू करण्याचे आवाहन शासनाने केले होते. त्यानुसार सोनगीरला महिला पतसंस्था सुरू होत असून पतसंस्थेच्या सहकार्याने महिला व्यापार व उद्योजक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करतील अशी अपेक्षा आहे, असे मत आ. राम भदाणे यांनी धुळे तालुक्यातील सोनगीर येथे व्यक्त केले. पाचोरा येथील आठवडे बाजार परिसरात प्रजासत्ताक दिनाच्या पावन पर्वावर पाचोरा शहराच्या सुरक्षा व्यवस्थेला अधिक सक्षम करणारी दीर्घकालीन दूरदृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची पायाभरणी करण्यात आली आहे. आठवडे बाजार परिसरातील वर्दळीच्या व संवेदनशील असलेल्या परिसरात नव्या जागेवर उभारण्यात येणाऱ्या आधुनिक व सुसज्ज पोलीस चौकीच्या इमारतीचे भूमिपूजन पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोर अप्पा पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. या उपक्रमामुळे पाचोऱ्याच्या कायदा सुव्यवस्थेसाठी मिळालेली एक विश्वासार्ह भेट ठरली आहे.
nandurbar जिल्ह्यात गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या निसर्गाच्या लहरीपणाने आता रौद्र रूप धारण केले आहे. रात्री जिल्ह्याच्या विविध भागात झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. सातपुडा पट्ट्यातील आंबा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे.
प्रकाशा येथील तापी पुलावरून पांढऱ्या कलरची स्कूटी दुचाकीने जाणाऱ्या एका केंद्र प्रमुख शिक्षकाने स्कूटी तापी पुलावर हँडल लॉक करून तापी पुलावर नदीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. याबाबत माहिती मिळताच जमादार मेहरसिंग वळवी यांनी घटनेचा तपास केला. मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यानंतर संबंधित नातेवाईकांना मृतदेह ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी प्रकाशात पोलीस दूरक्षेत्रात नोंद करण्यात आली आहे.
कुलूप तोडून चोरट्यांनी घरफोडी केल्याची घटना तळोदा येथे घडली. किराणा दुकानदाराच्या घरातून सुमारे 1,46,000 रुपये किंमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा ऐवज लांबविला आहे. या प्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात अनोळखींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
किरकोळ कारणावरून दोन्ही गटांतील लोकांनी गैरकायद्याची मंडळी जमवीत एकमेकांना हाताबुक्क्यांनी मारहाण करीत पाच जण जखमी झाल्याची घटना गोरंबाचा पठालीपाडा येथे घडली. यावेळी एका गटाने घरावर दगडफेकही केली. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून दोन्ही गटातील 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वेगवेगळ्या कारणावरून दोन गटात हाणामारी झाल्याचा प्रकार कोळदा गावी घडली. या हाणामारीत दोन्ही गटातील लोकांच्या खिशातून रोकड काढून हिसकावून घेण्यात आली. या प्रकरणी nandurbar तालुका पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादीवरून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
भरधाव दुचाकीने दिलेल्या धडकेत सायकलस्वार विद्यार्थी जखमी झाल्याची घटना शहाद्यात घडली. या प्रकरणी दुचाकीस्वाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील 20 वर्षीय युवतीने आपल्यासोबत राहायला यावे या अट्टहासातून चोपडा, जिल्हा जळगाव येथील युवकाने सोशल मीडियात अश्लील व्हिडिओ तसेच फोटो प्रसारित केल्याचा प्रकार समोर आला आहे. 25 जानेवारी रोजी या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला.
शहादा तालुक्यातील कळंबू शिवारातील किरण गणेश सनेर यांच्या मालकीच्या शेतातून 16,000 रुपये किमतीची केबल अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. 23 जानेवारी रोजी सकाळी हा प्रकार समोर आला. चोरट्यांनी रात्रीच्या वेळी शेतातून 150 मीटर चोरी केल्याचे लक्षात आल्यानंतर शेतकऱ्याने पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी किरण सनेर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात सारंगखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परिसरात सलग चोरीच्या घटना घडत असल्याने शेतकरी हैराण झाले आहेत.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.